हाय फ्रेंड्स, मी आहे सोनिया आणि बरेच दिवसांनी मी तुम्हाला दिसत असेल, त्यामुळे पहिल्यांदा मी तुमची माफी मागते, कारण मला वेळच मिळाला नाही तुमच्यापर्यंत येण्याचा. पण आज मी आलेले आहे किनवटवर बाहेर काहीतरी खाण्यासाठी, नवीन काहीतरी ट्राय करण्यासाठी. आणि आज नेहमीप्रमाणे मी नेहमीप्रमाणे मी काहीतरी वेगळं घ्यावं म्हटलं, कारण प्रत्येक वेळी मला वडापाव खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. त्यामुळे किनूने घेतलेला आहे वडापाव आणि मी घेतलेली आहे पुरी भाजी. हे तुम्ही पाहू शकताय की मी घेतली आहे पुरी भाजी, काहीतरी वेगळं खाण्यासाठी, वेगळं ट्राय करण्यासाठी. या आहेत पुऱ्या, टोटल चार पुऱ्या दिलेल्या आहेत. आणि
इकडे सांबर जरा हलवून दाखव.
हे आहे सांबर, पुरी बरोबर भाजी. काही वरण तरी खूप छान दिसायला लागले.
खाऊन बघतो.
त्या खाल्ल्यानंतर कळणार की खरंच हिला टेस्ट आहे का नाही.
काय काय दिले? चार पुऱ्या, सांबर, कांदा, लिंबू.
लिंबू.
इकडे काय आहे?
आणि हा आहे किनूचा वडा, ब्रेड आणि हा आहे वडा. वडा थोडासा थंड आहे.
वडापाव आहे किती रुपयाला? पण
मिरची.
सांगतात.
वडापाव आहे पंचवीस रुपयाला आणि पुरी भाजी आहे.
बघतो थांबा म्हण, बघतो थांबा म्हण किती आहे?
बघतो थांबा मी कितीला आहे पुरी भाजी.
सिक्स्टी.
सिक्स्टी रुपीजला,
साठ.
म्हणजे साठ रुपयाला.
आपल्या कोल्हापूरमध्ये साठ रुपयाला जेवत नाही.
म्हणजे किनूला मी आता जवळपास फाडलेलंच आहे. साठ रुपयात खरं म्हणजे अख्खा मसूर थाळी भरपूर आली असती, त्यानं पोट पण भरले असतं. संध्याकाळची भाग हा पुरी भाजीने पण पोट भरणार आहे सोडा, संध्याकाळी काय खायची गरज नाही.
खाऊन दाखव. तर सावकाश एक घास खा. बुडवायचं, दाखवायचं कॅमेरा.
टेस्ट तरी चांगली वाटली.
कसं आहे का?
टेस्ट चांगली आहे, पण माझ्यासारखं कोण करत नाही. <laughs> माझ्यासारखं करायला यांना जम जमणार नाही, त्यामुळे आता ह्याच्यातच खाऊन समाधान मानावं.
आता सांगतो, हा व्हिडिओ येतोय खूप दिवसांनी. ॲक्च्युली आम्ही थोडंसं एका दुसऱ्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळं कोणतेही व्हिडिओ आलेले नाहीत. पण इन my think मला वाटते की आता इथून पुढे सगळे व्हिडिओज कंटिन्युअसली येत राहतील. आता जस्ट आहे आम्ही एका ठिकाणी, म्हणजे कोल्हापूरमध्ये आपण कित्येक वेळा वडा, वडा सांबर, पुरी भाजी, कुर्मापुरी ह्या सगळ्या गोष्टी तर बऱ्याच वेळा खातोयच, पण ह्याच गोष्टी जरा अनोख्या वेगळ्या ठिकाणी ट्राय करण्यासाठी आम्ही आलोय. आणि कसा होतो इथला एक्सपिरियन्स कसा आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगेन. त्यासोबत तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलवरती जर नवीन असाल, पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बाजूला दिलेली जी घंटा आहे ती नक्की पटकन वाजवा. आणि आता माझ्यासोबत आहे सोनिया, इकडे आहे सोनिया, इकडे आहे माझ्यासोबत सोनिया. आणि आम्ही आहोत कोंडिग्रे फाटा नावाचं ठिकाण आहे, जिथून इचलकरंजीला रस्ता जातोय त्या रस्त्यावरती आहे. म्हणजे in my think Kolhapur Sangli हायवेवरती कोंडिग्रे नावाचं गाव आहे, कोंडिग्रे फाटा, त्या ठिकाणी हे हॉटेल आहे. तिथं आलोय नवीन खाण्याचं ट्राय करण्यासाठी. तर बघूया कसा होतोय इथला एक्सपिरियन्स, कसा येतोय खायला इथं कसं आहे. आता काय करतो, कॅमेरा ठेवतो मी एका ठिकाणी स्टेबल, आणि म्हणजे तुम्हाला मस्त तुमच्यासोबत गप्पा लढवायला मला बरं पडेल. आणि दाखवतो, आता ऑर्डर घेतलेली आहे, बघतो खाऊन कसं आहे. आणि हा एक ओबॉनचा माईक आहे जो आम्ही I think नवीनच घेतलेला आहे. त्यामुळं का, कारण व्हिडिओची क्वालिटी थोडीशी आणखी इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्या आपण दिलेल्या रिक्वेस्टनुसार व्हिडिओची क्वालिटी आणि ऑडिओची क्वालिटी आणखी थोडी इम्प्रूव्ह करण्यासाठी हा एक माईक घेतला आहे. तो वायरलेस आहे. आणि हा कुठून घेतला, किती रुपयाला आहे, हे काय खाली तुम्हाला मी याची डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक प्रोव्हाइड करतो. तुम्हाला सुद्धा आवडत असेल ब्लॉग करण्यासाठी वगैरे तर तो नक्की घ्या, कारण याचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. आणि त्यासोबतच मला नेहमी तुम्ही विचारताय की साहेब तुमचं घड्याळ कुठं आहे, तर हे आहे ते जे घड्याळ आहे नॉईजचं, आणि मला वाटतं चार हजार पाचशे नव्याण्णवला काहीतरी होतं ना. हां, पण याचा एक्सपिरियन्स पण खूप चांगला आहे. याची बॅटरी ना एक महिना याची बॅटरी जाते. आणि हा काय या प्रोडक्टचा रिव्ह्यू नाही, आता सध्या मी आलो खायला, बघूया काय हा घेतो मी हा वडा.
हम्म. वड्याचं जर सांगायचं झालं तुम्हाला, वडा हा असा त्याची टेस्ट वेगळी आहे, थोडा क्रिस्पी आहे आणि त्याच्यासोबत एक पाव दिला आहे मोठा बिग पाव. जो एक पाव खाल्ला ना आणि एक वडा आणि एक पाव खाल्ला की तुमचं पोट भरलं झालं. लो बजेटमध्ये जर पोट भरायचं असेल तर पंचवीस रुपयेमध्ये हे वडापाव खायचा आहे, चांगला आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला हॉटेलचा इंटरफेस थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसऱ्या गोष्टी काय, जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही इथे येऊन खाऊन गेला असला तर त्या गोष्टी मात्र नक्की तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगताय. सोनी खाण्यात आहे व्यस्त, तिला आपण डिस्टर्ब अजिबात करायचं नाही. इकडे दिसते बघा तुम्हाला, ही आहे खाण्यात अगदी व्यस्त.
बरेच दिवसांनी मी खायला आलेली आहे, तुम्ही पण खाऊन घ्या नक्कीच सांगा इथे तुम्ही खाऊ खाल्लंय की नाही. खायला मात्र नक्की या.
खाण्याचा पत्ता वगैरे खाली डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देतो. कसा आहे, चांगला आहे, येऊन खाण्यासारखा आहे. जर या रस्त्यावरती कोल्हापूर सांगली हायवेवरती जर तुम्ही जात असाल, प्रवास करत असाल तर या रस्त्यावरती एकदा येऊन खायला काही हरकत नाही आहे, कारण चांगला आहे. It's okay. आणि भेटूया आपण पुन्हा अशाच नवीन ठिकाणच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.